काका, आज तुम्ही आरोप केला की तुमच्या मुलीची आत्महत्या नाही, हत्या आहे, असं तुम्हाला का वाटतं? आणि आज तुमच्या लेकराला न्याय हवाय म्हणून तुम्ही रस्त्यावर उतरलाय, आज तुम्ही सरकारकडे न्याय मागताय, काय तुमचं म्हणणं आहे?
आमच्या मुलीला न्याय मिळावा हे आमचं म्हणणं आहे. न्याय मिळण्याकरता जी प्रक्रिया लागते त्या प्रक्रियेमध्ये गेलेली आहे. आमच्या मुलीनं 19/6 तिला जे वारंवार PM ची कामं दिली जात होती, PM report बदलण्यासाठी तिच्यावर दबाव आणला जात होता, त्यामधून माझे मला समजा
नेटवर्क इश्यू, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाही. अजितराव, आज हे कुटुंबच न्यायासाठी रस्त्यावर आहे, हे तुमच्याकडे आज धाय मोकलून सांगतायत आम्हाला न्याय हवाय.
जी जी जी
ज्या पोलीस यंत्रणेमधले सगळे अधिकारी संशयाच्या घेऱ्यात असतील तिथं तपास निर्दोष होईल ही अपेक्षा कशी करावी आणि त्या दृष्टीनं हा तपास SIT कडे दिला जाईल का?
जर कुटुंबाची मागणी असेल SIT नक्की देऊ, पण विलासजी मला डॉक्टर संपदाला न्याय मिळावा असं मनापासून वाटतं. हा आक्रोश झोपू देत नाही. 2 दिवस मला माझ्या कुटुंबानं सुद्धा प्रश्न विचारले की याच्यामध्ये सरकार काय करणार आहे. विलासजी, ही महाराष्ट्राची सार्वत्रिक भावना आहे, पण ताई आणि महबूबभाई दोघांबद्दलही मला आदर आहे. रणजित निंबाळकरांकडे ते घसरले. रणजित निंबाळकरांच्या बाबतीमध्ये निश्चितपणे सरकारनं कडक कारवाई केलीच पाहिजे जर ते दोषी असतील तर. पण ताई, मी पहिल्यापासून सांगतोय याच्यामध्ये तुम्ही एसपींशी व्यक्तिगत बोला. विलासजी, जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांवर विश्वास ठेवला पाहिजे, बाकी क्षेत्र मंडळींवर विश्वास ठेवला पाहिजे. त्यांनी जे सांगितलंय मला, मी त्यांच्याशी जे बोलतोय ते बघितल्यानंतर मी खरोखर विलासजी सांगतो आपल्याला की याच्यामध्ये ना या आरोपींना अत्यंत कडक शिक्षा व्हावी याकरता ते बारीक बारीक पुरावे गोळा करतायत. ताई म्हणतायत हजरच कसे झाले? अहो, पोलीस जेव्हा आरोपी फरार असतो ना त्याला बडतर्फ करण्याची धमकी दिली, त्याच्या घरी जाऊन पोलीस तळ ठोकून होते आणि चारी बाजूने त्याची नाकाबंदी केली म्हणून हजर झाले. आता हजर झाले म्हणून टीका करायची. संपदा मुंडेंच्या प्रकरणामध्ये तुम्ही संपदा मुंडेंनी आत्महत्या का केली, त्यांची हत्या आहे का, हे प्रश्न उपस्थित करा ना. रणजित निंबाळकर, कारखाना, ट्रॅक्टर, गुन्हे, रणजित निंबाळकर दोषी आहेत, निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई होईल.
अजितराव, त्या मुलीनं सांगितलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे ना, दबाव येत होता हे लिहून ठेवलेलं आहे, का नाव घ्यायचं नाही?
पोलीस सोडून जेव्हा हा विषय राजकारणाकडे जातो ना तेव्हा लोकांना पण ते आवडत नाही. अहो, आम्ही तयार आहोत ना.
आणि आज हे सगळे कुटुंब जे येऊन सांगतायत की आम्हाला कशा प्रकारे छळलं, नाव घ्यायचं नाही.
अहो साहेब, कुटुंबाचं ऐकू ना आपण, विलासजी, कुटुंबाचं ऐकू आपण, कुटुंबाचं ऐकू, लोकांचं ऐकू.
ऐकूया, कुटुंबीय आता आपल्या सोबत आहेत, मी विचारतो त्या कुटुंबियांना.
हिंदीबद्दल राजकारण कुठं काढणार? आणि मला काय निंबाळकरांची पाठराखण करायची नाही, ते भारतीय जनता पक्षाची
काका, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
या विषयामध्ये भारतीय जनता पक्ष.
काका सलग बोला, निंबाळकरांच्या बद्दल तुमचा काय आक्षेप आहे सांगा.
हा पोहोचतो.
ते म्हणतात त्यांचं नाव का घेता, का घेताय तुम्ही नाव?
निंबाळकरांच्या 2 PA ने रिपोर्ट बदलण्यासाठी मुलीवर दबाव आणला होता. त्या मुलीनं जे 6 पानाचा खुलासा दिलेला आहे त्याच्यात उल्लेख आहे स्पष्ट. खासदाराच्या, डायरेक्ट निंबाळकर असं नाव नाही, पण खासदाराच्या 2 PA ने मला दबाव आणला होता, मी खासदार बोलतोय आणि रिपोर्ट बदलून द्या म्हणून.
ठीक आहे.
आणि आमच्या मुलीला या प्रशासन व्यवस्थेमध्ये जे काही घटना घडल्या, या घटनेने तिनं जे काही अर्ज केला त्या अर्जाचं उत्तर मिळलं नाही, उलट तिची चौकशी लावली गेली, तिनं माहिती अधिकार टाकला तरीही तिला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही.
हा
आज ती हयात नाही, तरी सुद्धा तिनं जे 13 ऑगस्टला माहिती अधिकारामध्ये अर्ज टाकलेला आहे त्याचं उत्तर झालेलं मिळावं.
काका काका तुमच्या मागे मुलीचे वडील आहेत, मला त्यांचं म्हणणं एकदा ऐकूया. काका, तुमची काय मागणी आहे मला सांगा. महाराष्ट्र ऐकतोय हे, सरकार ऐकतंय हे, सांगा तुमची काय मागणी आहे, काय अपेक्षा आहे तुमची? मुलीचे वडील आपल्या सोबत आहेत.
माझी एकच हो हो माझी एकच अपेक्षा आहे, माझ्या मुलीवर जो अन्याय झालाय त्या अन्याय करणाऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि फाशीची शिक्षापेक्षा मला दुसरं काहीच नाही त्यांना, आणि तात्काळ लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्या, एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या मुलीवर जो अन्याय झालाय इथून पुढच्या तरी मुलीवर अन्याय होऊ नये म्हणून करता माझी तेवढीच कळकळीची विनंती.